गेटवे ऑफ इंडियामधल्या अपघातात जोहानचा 10 महिन्याचा छोटा भाऊ अजान आणि वडील पठाण या दुर्घटनेत बचावले. मात्र जोहान आणि अजानच्या आईचा या दुर्घटनेत मृत्यू झालाय. पठाण कुटुंबीय गोव्याहून 2 दिवसांसाठी मुंबईला फिरण्यासाठी आले होते. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. कुलाब्यात खरेदी केल्यानंतर त्यांना समुद्रात बोटीतून फिरायचं होतं. मोहम्मद पठाण, त्यांची पत्नी शफीना पठाण, मोठा मुलगा जोहान, धाकटा मुलगा अजान आणि त्यांची मेहुणी सोनाली गावंडर असे 5 जण बोटीत बसले. त्याचवेळी नेव्हीच्या बोटीचा नीलकमल बोटीला धक्का लागला. मोहम्मद पठाण आणि सोनाली यांनी लाईफ जॅकेट घातलं असल्यानं ते बचावले. 10 महिन्याचा अजान त्यांच्या वडिलांच्या हातात होता. एका जर्मन नागरिकानं अजानला त्याच्या वडिलांच्या हातातून घेऊन वाचवलं. अपघात झाला त्यावेळी लाईफ जॅकेटसाठी एकच धावपळ झाली. लाईफ जॅकेट घेण्यासाठी मोहम्मद यांची पत्नी शफीना आणि मुलगा जोहान बोटीच्या खालच्या भागात गेले. दोघांनाही लाईफ जॅकेट मिळालं नाही. दोघेही बोटीच्या वरच्या भागात जाऊ लागले. तेवढ्यात बोट बुडली. बोटीबरोबर आई आणि मुलगा दोघेही बुडाले. गेटवे ऑफ इंडिया बोट दुर्घटनेत बदलापूरच्या मंगेश केळशीकरांचाही मृत्यू झालाय. मंगेश नेव्हीमध्ये मेकॅनिकल इंजिनियर होते. नेव्हीच्या ज्या स्पीड बोटीची चाचणी सुरू होती त्या बोटीमध्ये मंगेश होते. बोट धडकल्यानंतर मंगेश यांचा मृत्यू झाला. केळशीकर कुटुंबियांमध्ये मंगेश एकमेव कमावता आधार होता. त्यांच्या पश्चात आई, 4 वर्षाचा मुलगा आणि गर्भवती पत्नी आहे. बोटीमध्ये जितके प्रवासी तितके लाईफ जॅकेट्स असायलाच हवी होती. लाईफ जॅकेट्स असती तर सगळ्यांचे जीव वाचले असते.